चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळीकडं सध्या छावा चित्रपटाची धूम आहे आणि छावा चित्रपटावरून धार्मिक भावना पसरवण्याचं किंवा ती पेटवण्याचं काम काही मंडळींकडून केलं जात आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांची खरी हत्या किंवा त्यांच्या चारित्र्याची खरी हत्या ही कोणी केलेली आहे आणि त्याच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सं संभाजी महाराजांचं खरं तर शारीरिक छळ किंवा त्यांचा खून हा औरंगजेबाने जरी केलेला असता, परंतु त्यांच्या चारित्र्याचा खून जो प्रचंड विकृत आणि प्रचंड क्रूरपणे करण्यात आलेला आहे ते सगळं आपण जाणून घेणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्याचा हनन, त्या चारित्र्याला विकृत करणे ह्या कामामध्ये तुम्ही, मी आणि आपण सगळे सहभागी आहोत. फक्त विशिष्ट समाज किंवा कोणीच आपण मुस्लिम वगैरे असं जे म्हणतो तर तसं नाही आहे. तर तुम्ही स्वतःला जरी कट्टर हिंदुत्ववादी वगैरे काही समजत असला तरी तुम्ही सुद्धा ह्या सगळ्यात सहभागी आहात. मी पुन्हा सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी आणि ते बदनामीला विकृत चारित्र्य करण्यामध्ये आपण सगळे सहभागी आहोत. मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. तुम्ही जास्त जर काही आव आणण्याचा प्रयत्न करीत असला, संभाजी महाराज प्रेमी आहोत वगैरे वगैरे असं काही, परंतु त्याचा सगळा बुरखा फाड मी आता करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या पैशातून महाराष्ट्र शासन, देवेंद्र फडणवीसच्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या राज्याकडून छत्रपती संभाजी महाराजांची प्रचंड बदनामी करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे याच्या अगोदर पण केलं जात होतं, आत्ता पण केलं जात आहे. संपूर्ण गडकरी नावाचं एक पुस्तक महाराष्ट्र सरकार स्वतःच्या साहित्य मंडळ, साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ आहे त्याच्यातून छापलं जातं. म्हणजे आपल्या, तुमच्या आणि माझ्या पैशातून या पुस्तकाची छपाई होते. ज्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अत्यंत विकृत त्यांच्या चारित्र्याचं म्हणजे रंगेल, दारूबाज वगैरे याच्याही पेक्षा अतिशय घाणेरडं, म्हणजे इथं सांगता नाही येणार इतकं घाणेरडं लिखाण छत्रपती संभाजी महाराजांवर ज्या राम गणेश गडकरीनं केलेलं आहे, त्या राम गणेश गडकरीच्या पुस्तकांचं प्रकाशन स्वतः महाराष्ट्र शासन करतं. ज्या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात आणि छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागतात, असं हे सरकार, त्याच्यात फक्त देवेंद्र फडणवीस हेच सहभागी नाही आहे, तर तुम्ही, मी आणि आपण सगळे संभाजी महाराजांची बदनामी करण्यात सामील आहोत. कारण तुमच्या माझ्या पैशातूनच या सगळ्या पुस्तकांची छपाई होत आहे आणि ती छपाई करीत आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कारण सरकार त्यांचं आहे, म्हणजे त्यांच्याच नेतृत्वाखाली या पुस्तकाची छपाई सुरू आहे. ज्या पुस्तकात काय काय लिहिलेलं आहे हे तीन वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे.
तर मुकर्रब खान ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडायला आलेला होता त्यावेळेस संभाजी महाराज हे दारू पिऊन पडलेला होता असं राम गणेश गडकरींना त्याच्या नाटकांमध्ये लिहिलेलं आहे. संभाजी महाराजांची बदनामी ज्या राम गणेश गडकरींना केलेली आहे, तर त्यात आणखी ज्या उन्मादाने त्याने कामिनींना कवटाळले त्याच उन्मादाने त्याने मृत्यूला कवटाळले असं राम गणेश गडकरींना म्हणलेलं आहे. मी तो केवळ रंडीबाज छाकटा असं संभाजी महाराजांच्या तोंडात ह्या राम गणेश गडकरींना त्याच्या नाटकांमधून लिहिलेलं आहे. आणि छत्रपती संभाजी मा महाराजांबद्दल इतकं विकृत लिहिलेलं आहे की ते इथं सांगता नाही येणार आहे. त्या गडकरीच्या पुस्तकांमध्ये इतकं विकृत लिहिलेलं आहे की आपल्या तळपायाच्या आग मस्तकाला जाते. आणि त्या नाटकाचं नाव आहे रा राजसन्यास, जे राम गणेश गडकरींनी लिहिलेलं आहे. सगळ्यात जास्त बदनामीकारक नाटकं चित्रपट कोणावर निघले असतील ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांवर. आणि ते का निघलेले आहे तर अण्णाजी दत्तो आणि त्याच्या सा जातभाईंनी छत्रपती जातभाईंना छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं. स्वराज्याविरुद्ध ज्यांनी गद्दारी केली, फितुरी केली त्यांना शिक्षा दिली म्हणून, आणि त्या शिक्षेच्या रागातून या राम गणेश गडकरींना ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तर संभाजी महाराजांना तीसपेक्षा जास्त नाटकं आणि पन्नासपेक्षा जास्त सॉरी ऐंशीपेक्षा जास्त मालिका आणि चित्रपट निघालेले. त्याच्यामध्ये थोरातांची कमळा, गोदावरी, मोहित्यांची मंजुळा असे चित्रपट निघालेले आणि त्यात तुळसा, कमळा, मंजुळा असे विकृत आणि म्हणजे बदनामीकारक पात्र जे कधीही समकालीन इतिहासामध्ये नव्हते असे पात्र त्यात घात घालण्यात आलेले आहे, ज्याच्यातून संभाजी महाराजांची बदनामी केलेली. आता ह्या गडकरीचे जातबाई, हा जो गडकरी आहे याची आणखी जातबाई आहे ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची प्रचंड बदनामी केली. त्याच्यात कोणी कोणी बदनामी केलेली आहे आणि ते कोणते पुस्तकं त्यांनी काढलेले ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवणार आहे. औंधकर नावाच्या व्यक्तीनं बेबंदशाही नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. फुलं भावेंनी राजमस्तकाचा आदेश नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. वसंत कानेटकरने रायगडाला जेव्हा जाग येते हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. सावरकर, तेच सावरकर जे तुम्ही म्हणजे कोणता तरी वीर वगैरे म्हणतात तुम्ही त्याला, म्हणजे विनायक सावरकर असं त्याचं नाव आहे. त्याने सहा सोनेरी पाने हे जे पुस्तक लिहिलेले त्याच्यात प्रचंड बदनामी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांची केली. कमल गोखले आणि गडकरी, गडकरीनं कोणते नाटकं लिहिलेले? राज संन्यास आणि एकच प्याला. गिरीश कुबेर, लोक आत्ता जो लोकसत्ता पेपर आहे मराठीमध्ये, त्या लोकसत्ता पेपरचा जो संपादक आहे गिरीश कुबेर, त्यांना सुद्धा प्रचंड बदनामी त्याच्या पुस्तकामध्ये लिहिलेली आहे. आणि आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सरसंघचालक हेडवा हेडगेवारच्या नंतर जो सरसंचालक झाला होता गोळवलकर गुरुजी, याने सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांची प्रचंड बदनामी त्याच्या पुस्तकामध्ये केलेली आहे. रंडीबाज, दारुडा, आणखी काय काय लिहिलेलं आहे परंतु छत्रपती संभाजी महाराज असं काहीही नव्हते, परंतु फक्त आपल्या जात बहिणींना शिक्षा केली त्या रागातून ह्या सगळ्या व्यक्तींनी आणि सगळ्यात जास्त बदनामी ह्या रामगणेश गडकरीनं केलेली. परंतु छत्रपती संभाजी महाराज हे किती हुशार होते, त्यांच्या फक्त तेहतीस ते बत्तीसाव्या वर्षीपर्यंत त्यांनी बरेच पुस्तक लिहिलेले, जसं बुधभूषण, नखशिखा, तर ते आपल्याला माहित आहे. तर त्या बद बुधभूषणमध्ये राजाची लक्षणं छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेली आहे. खोटं बोलू नये, मादक राजाची लक्षणं सांगितली ते लक्षणं असे: मादक द्रव्याचं सेवन करू नये, खोटं बोलू नये, मुक्या प्राण्याची शिकार करू नये, मनातलं इंगित राजाने कोणाला सांगू नये, दारूला स्पर्श करू नये असं संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. दूध क्रीडा खेळू नये, परस्त्रीचा सन्मान करावा असं छत्रपती संभाजी महाराजांनी राजाचे लक्षणं सांगितलेले. आणि असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला, अष्टावधानी असलेला छत्रपती संभाजी महाराज महाराज होते आणि त्यांची बदनामी करण्याचं काम ह्या विशिष्ट समाजाने केलेलं आहे. जे आपण म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून आजपर्यंत, म्हणजे तेव्हाच्या अण्णाजीपासून तर आजच्या प्रशांत कोरटकरपर्यंत बघितलेलं आहे आपण का एका विशिष्ट समाजाचेच लोक छत्रपती संभाजी महाराजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामीची मोहीम राबवत आहेत. आणि त्यांना आताच्या काळात आपण बघतो की राजकीय आश्रय मिळतो, इतर सगळे गुन्हेगार मात्र वाराणसी, प्रयागराज इथून पकडले जातात, परंतु प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती ज्यानं शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड बदनामीकारक वक्तव्य केलेलं आहे, त्या माणसाने त्या माणसाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना ते पकडू शकत नाही आणि स्वतःला ते असं समजतात की मी खूप मोठा छत्रपतींचा वारसदार आहे आणि विचाराचा वारसदार आहे. म्हणजे आजच्या काळात भगतसिंग कोश्यारी असेल भाजपचा, भाजपचा सुदे सुधांशू त्रिवेदी असेल, आर एस एसचं काम करणारा राहुल सोलापूरकर असेल, भाजपचंच काम करणारा प्रशांत कोरटकर असेल, ह्या सगळ्यांनी प्रचंड बदनामी आता इतिहासात ज्या लोकांची नावं वाचून दाखवली, तसेच आत्ताच्या आधुनिक काळात त्याच्यानंतर नगरचा नगरसेवक श्रीपाद छिंदम नावाचा व्यक्ती जो भाजपचा नगरसेवक आहे, त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड बदनामीकारक वक्तव्य केलेलं होतं. तर ह्या लोकांवर सुधांशू त्रिवेदी, भगतसिंग कोश्यारी ह्या कोणावरही राज्य सरकारने कुठलीही कारवाई केलेली नाही. म्हणजे एका विशिष्ट विचारसरणीचं, आता हे सगळे लोक दुर्दैवानं भाजपचे, आता याच्यात माझा काही दोष नाही, फक्त मी जे सत्य आहे ते तुम्हाला सांगितलं. परंतु आपण विधानसभा अधिवेशनामध्ये बघितलं, ज्यावेळेस कोरटकर नावाचा एक शब्द जरी विधान विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी का किंवा विरोधी पक्षातील आमदारांनी काढला, त्यावेळेस तो मुद्दा जाणून बुजून झाकण्यासाठी, दडपण्यासाठी भाजपच्या लोकांनी हलाल आणि झटका असे प्रश्न मांडून, वास्तविक हे प्रश्न नाही आहे महाराष्ट्राचे, परंतु ते सांगून छत्रपतींच्या बदनामीचा मुद्दा जाणून बुजून झाकून ठेवला. आणि मी तर स्पष्टपणे सांगतो की छत्रपतींच्या बदनामीमध्ये आर एस एस आणि भाजपचा स्पष्टपणे सहभाग आहे, कारण ते त्यांचेच लोक आहे आर एस एस भाजपचे, अगदी गोळवलकर गुरुजीपासून तर आत्ताच्या प्रशांत कोरटकरपर्यंत. परंतु यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. स्पष्टपणे त्यांचा सहभाग आहे भाजपच्या लोकांबरोबर किंवा ते भाजपचे पदाधिकारी असताना इतर दुसऱ्या कुठल्या माणसांना आणि व्यक्तींना असं काही जर केलं असतं तर त्या भाजपने अक्षरशः रान डोक्यावर घेतलं असतं. मागं सावरकरबद्दल कोणतरी विधान केलं होतं, त्यावेळेस हाच देवेंद्र हेच देवेंद्र फडणवीस सावरकर मीच सावरकर नावाच्या टोप्या घालून त्यांचे आमदार विधानसभेच्या पुढं आंदोलन करीत होते, परंतु आता त्यांच्या हाताला काहीतरी झालेलं आहे, ते प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरला सोलापूरकरला काहीच करायला तयार नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का फक्त छत्रपतींच्या नावानं मतं मागायचे आणि बदनामी मात्र त्यांची करायला कुठंही हायगई करायची नाही, असा हा यांचा अजेंडा आहे, यांचा असा हा कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही जरी आव्हानित असली छत्रपती संभाजी महाराजांच्या भक्तीचा किंवा आम्ही फक्त त्यांचे खूप वारसदार आहोत आणि खूप मावळे आहोत, तर तुमच्या पैशातून सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीचं काम तुमच्या पैशातून राजरोसपणे देवेंद्र फडणवीस हे करीत आहे. राजसन्यास आणि संपूर्ण गडकरी नावाची पुस्तकं राज्य शासन छापून विक्री करतंय, तर याच्यावर विचार केला पाहिजे. हे पुस्तकावर खरं तर बंदी आणली पाहिजे, परंतु हे स्पष्टपणे सरळ सरळ उघडपणे विक्री करून संभाजी महाराजांच्या बदनामीचं काम सुरू आहे. चॅनलला लाईक करा आणि तुमच्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा.